नमस्कार, मी Dinesh KIanji, आपण बघताय News Danka. काँग्रेस नेते राहुल गांधी कायम प्रयत्न करत असतात की नरेंद्र मोदींवर शिंतोडे उडवायचे, चिखलफेक करायची किंवा त्यांचा पाणउतारा तरी करायचा. संसदेमध्ये त्यांचे प्रयत्न सुरू असतात, संसदेच्या बाहेर सुद्धा त्यांचे समर्थक आणि स्वतः राहुल गांधी याच प्रयत्नामध्ये असतात. परंतु राहुल गांधी यांचे ग्रहतारे बहुधा बिघडलेले आहेत. मोदींचा पाणउतारा करण्याच्या प्रयत्नात असलेल्या राहुल गांधींचा पाणउतारा केलाय त्यांच्याच पक्षातल्या नेत्यांनी, आणि असे नेते जे कधी काळी गांधी नेहरू परिवाराचे खुशमस्करे म्हणून ओळखले जायचे, त्यातले एक आहेत मणिशंकर अय्यर आणि दुसरे आहेत खुशमस्कऱ्या नवज्योत सिंग सिद्धू यांच्या पत्नी. 2014 पासून 2026 पर्यंत राहुल गांधी आणि त्यांचा काँग्रेस पक्ष नरेंद्र मोदी यांच्यासमोर टिकू शकत नाही, सतत धूळ खातोय, सतत माती खातोय, असं चित्र आपण वारंवार पाहिलं असेल. राहुल गांधी यांच्या हे लक्षात आलेलं आहे की आपण सरळ लढतीमध्ये नरेंद्र मोदी यांचा कधीही पराभव करू शकत नाही आणि त्यामुळे राहुल गांधी यांनी त्यांच्या उण्यापुऱ्या बुद्धिमत्तेचा वापर केला आणि या समस्येवर एक तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. त्यांनी महिला प्रवक्त्यांची एक फौज निर्माण केलेली आहे, ज्याचे नेतृत्व सुप्रिया श्रीनेत करतात, रागिणी नायक करतात आणि या महिला सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर नरेंद्र मोदी यांच्या विरोधात कायम अनर्गल शब्दांचा वापर करत असतात, वाटेल ते बोलत असतात, बिनबुडाचे आरोप करत असतात. अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान संसदेत सुद्धा राहुल गांधी यांनी अशा प्रकारचा प्रयोग करण्याचा प्रयत्न केला. नरेंद्र मोदी यांना काँग्रेसच्या महिला खासदारांच्या मार्फत घेराव घालायचा आणि तिथे धक्काबुक्की करायची. लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या वेळीच हे लक्षात आलं आणि त्यांनी नरेंद्र मोदी यांना सूचित केलं आणि पुढचा अनर्थ टळला. राहुल गांधी आणि त्यांच्या पक्षाचे, त्यांच्या पक्षाच्या प्रवक्त्यांचे हे जे उपद्व्याप आहे त्याचा पक्षाला खरोखरच काही फायदा होतोय का? जर होत असता तर सतत राहुल गांधी यांच्या पक्षाच्या वाट्याला पराभव आले नसते. जनतेमध्ये त्यांची छितू होतेच आहे, परंतु आता ती छितू पक्षामध्ये सुद्धा व्हायला सुरुवात झालेली आहे. खरं तर बऱ्याच काळापासून ही प्रक्रिया सुरू आहे, परंतु आता ती नव्याने सुरू झालेली आहे. मणिशंकर अय्यर हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत, गांधी नेहरू परिवाराचे अत्यंत कडवे समर्थक, निष्ठावान, अत्यंत निकटवर्ती असलेला नेता. आता हा नेता सुद्धा राहुल गांधी यांच्या विरोधात बोलायला लागलेला आहे. मणिशंकर अय्यर यांनी असं विधान केलेलं आहे की मी राजीवियन आहे, राहुलियन नाही. मी गांधीवादी आहे, परंतु राहुल गांधी यांच्याशी माझा काही संबंध नाही आहे, मी त्यांचा समर्थक नाही आहे, असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पक्षाचा इतका ज्येष्ठ नेता ज्यांनी इंदिरा गांधी यांच्यासोबत काम केलेलं आहे, राजीव गांधी यांच्यासोबत काम केलेलं आहे, सोनिया गांधी यांच्यासोबत काम केलेलं आहे, असा नेता सुद्धा आता राहुल गांधी यांच्या विरोधात बोलतोय. आणि त्यांचं समर्थन करणारे जे टिचभर नेते आहेत पवन खेरासारखे, त्या टिचभर नेत्यांना तर त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की पवन खेरा हा अत्यंत टुच्चा नेता आहे. म्हणजे त्यांनी जो शब्द वापरला आहे, पवन खेरा हा राहुल गांधी यांचा टट्टू आहे. म्हणजे मणिशंकर अय्यर यांच्याबद्दल माझं फार चांगलं मत आहे, याच्यातला काही भाग नाहीये. मणिशंकर अय्यर हे टिपिकल काँग्रेसी आहेत, चाटुकारिता करणं हा त्यांचा स्वभाव धर्म आहे. सावरकरांच्या बाबत ते जे काही म्हणाले होते ते अत्यंत निषेधार्ह होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सुद्धा त्यांनी पाणउतारा करण्याचा प्रयत्न केला होता.
त्यांनी असं म्हटलं होतं की पंतप्रधान नरेंद्र मोदी तर चायवाला आहे, म्हणजे यांना आम्ही काँग्रेसच्या कार्यालयाच्या बाहेर एखादा चायचा स्टॉल लावून देऊ, त्यांनी चहा विकावा, अशा प्रकारचं विधान त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात केलेलं आहे. अर्थात ते पंतप्रधान बनण्याच्या पूर्वी केलं होतं, परंतु लोकांबद्दल अशा प्रकारची विधानं करणं हा मणिशंकर अय्यर यांचा स्वभाव आहे. अत्यंत थर्ड क्लास माणूस आहे, परंतु तो पक्षातला ज्येष्ठ नेता आहे. म्हणजे आमच्या दृष्टीने जरी थर्ड क्लास असला तरी काँग्रेसचा तो ज्येष्ठ नेता आहे. आणि अशा मणिशंकर अय्यरने आता काँग्रेसच्या सर्वोच्च नेत्याला त्याची लायकी दाखवलेली आहे. राहुल गांधी यांची चाटुकारिता करणारे जे लोक आहेत त्यांना आता पक्षामध्ये स्थान उरलेलं आहे असा त्याचा अर्थ आहे. मणिशंकर अय्यर पवन खेराबद्दल म्हणतात की पवन खेरा मला पक्षातून बाहेर काढू शकतो, परंतु मी जर पक्षातून बाहेर पडलो तर मी पवन खेरा याच्या पार्श्वभागामध्ये लत्ता प्रहार करेन. म्हणजे काँग्रेसमध्ये आता जुतम पैजार सुरू झालेली आहे. प्रत्येक व्यक्ती आपली लायकी दाखवतोय आणि काही लोक तर थेट राहुल गांधी यांना आपली लायकी दाखवत आहेत आणि त्यांची लायकी सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करतायत. बरं, मणिशंकर अय्यर एकटेच आहेत का? म्हणजे मणिशंकर अय्यर किती वाईट प्रकरण आहे ते मी तुम्हाला सांगितलं, परंतु फक्त मणिशंकर अय्यर त्यांच्यावर टीका करतायत अशाला भाग नाहीये. नवज्योत सिंग सिद्धू, माजी क्रिकेटपटू, अनेक हास्य विनोदाच्या शोमध्ये तुम्ही त्याला पाहिलं असेल. नवज्योत सिंग सिद्धू एक तर क्रिकेटच्या मैदानावर किंवा कॉमेडी शोमध्ये बरे वाटतात, कॉमेडी शोमध्ये ते जे काही बोलतात ते ऐकावं असं वाटतं, परंतु राजकारणामध्ये त्यांनी जी काही बॅटिंग केलेली आहे त्यांनी अनेकदा स्वतःच्या पायावर बॅट मारून घेतलेली आहे किंवा ते हिट विकेट झाले आहेत असं तुम्ही म्हणू शकता. ते आधी भाजपमध्ये होते, भाजपमध्ये सुरुवातीला त्यांचं अरुण जेटली यांच्याशी फाटलं, ते काँग्रेसमध्ये गेले, त्यांचा डोळा होता मुख्यमंत्री पदावर, परंतु राहुल गांधी सगळ्यांना गाजर दाखवत असतात. नवज्योत सिंग सिद्धू यांना सुद्धा त्यांनी गाजर दाखवलं. नवज्योत सिंग सिद्धू आता पक्षामध्ये हताश निराश झालेले दिसतात, त्यामुळे त्यांच्या सौभाग्यवती नवज्योत कौर सिद्धू आता थेट राहुल गांधी यांच्या विरोधात हल्लाबोल करताना दिसत आहेत. राजकारण क्षणाक्षणाला बदलत असतं. कधी काळी हेच नवज्योत सिंग सिद्धू काँग्रेसच्या मेळाव्यांमध्ये सोनिया गांधी यांची प्रशंसा करताना थकायचे नाहीत. आता त्यांची पत्नी राहुल गांधी यांना लक्ष्य करताना दिसते. या नवज्योत कौर सिद्धू जाहीरपणे असं म्हणालेले आहेत की राहुल गांधी हे स्वप्नाच्या जगामध्ये वावरत असतात, ते जे काही बोलतात आणि ते जे काही करतात या दोन्ही गोष्टींमध्ये काही संबंध नसतो. ते ज्या ठिकाणी बसलेले आहेत, म्हणजे ज्या पदावर बसलेले आहेत, ते त्या पदाच्या योग्यतेचे नाही आहेत. बरं, इथपर्यंत ठीक आहे, चला एखाद्या पक्षाचा नेता आपल्या पक्षाच्या नेत्यावर भडकला आणि त्याच्या विरोधात अदवा तदवा बोलतोय. काँग्रेसमध्ये हे अनेकदा होताना दिसतं, म्हणजे एखाद्याला एखादी गोष्ट हवी आहे आणि ती मिळाली नाही तर मग ते पक्ष नेतृत्वावर घसरतात आणि काँग्रेसमध्ये याला पक्षांतर्गत लोकशाही म्हटलं जातं. आता हे राहुल गांधी नरेंद्र मोदी यांना नेहमी टार्गेट करत असतात, त्यावरून या नवज्योत कौर सिद्धू राहुल गांधी यांच्यावर भडकलेले आहेत. ते असं म्हणाले की तुम्ही नरेंद्र मोदी यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करता, नरेंद्र मोदी यांच्याकडे तर एक छदाम सुद्धा नाहीये, म्हणजे त्यांच्याकडे कोणतीही संपत्ती नाहीये, त्यांच्या विरोधात कोणतं प्रकरण नाहीये, नरेंद्र मोदी हे पूर्णपणे आध्यात्मिक व्यक्ती आहेत, तुम्ही त्यांना टार्गेट करताय. म्हणजे एका बाजूला नवज्योत कौर सिद्धू आपल्या पक्षाच्या नेत्याला टार्गेट करतायत आणि दुसऱ्या बाजूला ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कौतुक करताना दिसत आहेत. म्हणजे तुमच्या विषय लक्षात आला असेल की पुन्हा एकदा राजकारण वळण घेताना दिसतंय आणि हे वळण बहुधा नवज्योत सिंग सिद्धू यांनी घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या पत्नी त्यांच्या तोंडून बोलताना दिसत आहेत. म्हणजे एक धमाका झाला तामिळनाडूच्या राजकारणामध्ये. तामिळनाडूचा एक ज्येष्ठ काँग्रेस नेता जो राष्ट्रीय पातळीवर काम करतोय त्यांनी राहुल गांधी यांना सुनावलं. दुसरा धमाका झाला पंजाबमध्ये आणि तिसरा धमाका झाला आसाममध्ये, जिथे यंदाच्या वर्षी निवडणुका आहेत. आसाममध्ये भूपेन बोरा नावाचे एक ज्येष्ठ काँग्रेस नेते आहेत. त्या ज्येष्ठ काँग्रेस नेत्यांनी काँग्रेसला रामराम ठोकलेला आहे. राहुल गांधी यांना एक लंबचौडा त्यांनी पत्र लिहिलेलं आहे आणि या पत्रामध्ये ते स्पष्टपणे म्हणतात की गौरव गोगोई यांच्या विरोधात जे पाकिस्तान कनेक्शनचे आरोप झाले त्या कनेक्शनमुळे आसाममध्ये काँग्रेस पक्षाची जी प्रतिमा आहे ती एकदम रसातळाला गेलेली आहे. लोक प्रश्न विचारत आहेत आणि गौरव गोगोई यांनी याच्या संदर्भात जो खुलासा दिलेला आहे तो खुलासा न पटणारा आहे. आता गौरव गोगोई यांचे पाकिस्तानचे काय संबंध आहेत, त्यांनी नेमके काय दिवे लावलेले आहेत, त्यांच्या पत्नीने काय दिवे लावलेले आहेत, याच्या संदर्भात मी एक सविस्तर व्हिडिओ केलेला आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्याची लिंक मिळेल. तर आता गौरव गोगोई भाजपच्या आरोपांना उत्तर देण्याचा प्रयत्न करत होते, मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांच्या आरोपांना उत्तर देण्याचा प्रयत्न करत होते, परंतु आता त्यांच्या समोर प्रश्नचिन्ह लावलं आहे त्यांच्याच पक्षाच्या एका नेत्याने, भूपेन बोरा. बरं, हे भूपेन बोरा काँग्रेसचे जुने जाणते नेते आहेत, दिग्गज नेते आहेत आणि हिंदू समाजामध्ये भूपेन बोरा यांना मानणारा एक खूप मोठा वर्ग आहे. त्यामुळे भूपेन बोरा जेव्हा काँग्रेसच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह लावतात, काँग्रेसमधून बाहेर पडतात, तेव्हा त्याचा निश्चितपणे फटका आसाममध्ये काँग्रेसला पडणार आहे येत्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये. बरं, हिमंता बिस्वा शर्मा यांनी लगेच याच्यावर टिप्पणी करून टाकली. ते असं म्हणाले की भूपेन बोरा हे काँग्रेसमध्ये असे अखेरचे नेते आहेत की ज्यांना हिंदू थोडा बहुत मान देतात, रिस्पेक्ट देतात, ज्यांच्या मागे हिंदूंचं काही प्रमाणामध्ये पाठबळ आहे आणि त्यांना जर भाजपमध्ये यायचं असेल तर त्यांचं भाजपमध्ये स्वागत आहे. तिन्ही ठिकाणी तीन नेते राहुल गांधी यांच्या विरोधात बोललेले आहेत आणि ते जे काही बोललेले आहेत त्याच्यातून अनेक गोष्टी स्पष्ट होतात. नवज्योत कौर सिद्धू जे काही बोललेले आहेत त्याच्यातून एक गोष्ट सिद्ध होते की राहुल गांधी यांची जी कार्यपद्धती आहे ती कोणालाच पसंत नाहीये. त्यांनी स्पष्ट सांगितलं की या माणसाचा जमिनीवर जे काही चाललंय तिकडे लक्षच नाहीये आणि जमिनीमध्ये जे काही चाललंय त्याच्यावर याचं काही नियंत्रण सुद्धा नाहीये. म्हणजे नवज्योत कौर सिद्धू यांनी राहुल गांधी यांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह लावलेलं आहे. मणिशंकर अय्यर यांनी थोडा वेगळा मुद्दा उपस्थित केलेला आहे. राहुल गांधी यांच्या भोवती जे चाटुकार आणि खुशमस्कर यांचं कोंडाळ आहे त्याच्यावर त्यांनी भडीमार केलेला आहे. त्यांनी पवन खेरा यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह लावलेलं आहे, कारण ते पवन खेरा यांना टट्टू म्हणाले होते. टट्टू म्हणजे एक खेचरासारखा प्राणी असतो, पूर्वीच्या काळी त्याचा वापर प्रवासासाठी होत होता.
तर पवन खेरा हे राहुल गांधी यांचे टट्टू आहेत असं मणिशंकर अय्यर म्हणालेले आहेत. आता मणिशंकर अय्यर स्वतः एक खूप मोठे चाटुकार राहिलेले आहेत राजीव गांधी यांचे, परंतु त्यांची एक स्वतःची क्षमता होती. मणिशंकर अय्यर हे निवृत्त IFS अधिकारी आहेत, म्हणजे इंडियन फॉरेन सर्व्हिसमध्ये राहिलेले अधिकारी आहेत. कराचीमध्ये ते भारताचे कौन्सल जनरल होते. ब्रुसेल, हनोई या देशामध्ये त्यांनी भारताचे राजकीय मुत्सद्दी म्हणून काम केलेलं आहे. म्हणजे माणूस मूर्ख नाहीये, चाटुकार आहे, तोंडाने अत्यंत वाईट आहे. परंतु पवन खेरा आणि मणिशंकर अय्यर यांची तुलना नाहीये, कारण पवन खेरा आणि मणिशंकर अय्यर यांचा जो IQ आहे त्याच्यामध्ये फरक आहे. नवज्योत कौर सिद्धू जे काही म्हणाले आहेत किंवा मणिशंकर अय्यर जे काही म्हणाले आहेत त्यापेक्षा मला भूपेन बोरा यांनी जो मांडलेला मुद्दा आहे तो जास्त संवेदनशील वाटतो, तो जास्त गंभीर वाटतो. कारण मणिशंकर अय्यर हे वाचाळ नेते आहेत, ते कुणाच्या विरोधात काहीही बोलत असतात. नवज्योत कौर सिद्धू या काँग्रेसच्या नेत्या जरी असल्या तरी त्यांची ओळख सिद्धूची पत्नी अशा प्रकारची आहे, म्हणजे त्यांचं स्वतःचं काही व्यक्तिमत्व नाही आहे. त्या तुलनेमध्ये भूपेन बोरा हे वेगळे आहेत. भूपेन बोरा हे आसाम काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत, अनेक वर्ष ते पक्षासाठी काम करतायत आणि पक्षामध्ये त्यांचा आदर करणारे लोक आहेत. जनमानसामध्ये सुद्धा त्यांच्याबद्दल सन्मानाची भावना आहे. त्यांनी गौरव गोगोई यांच्या विरोधात आवाज उठवलेला आहे. ते राहुल गांधी यांच्या विरोधात बोललेले नाही आहेत, परंतु गौरव गोगोई आणि राहुल गांधी हे एकच समीकरण आहे. गौरव गोगोई आणि राहुल गांधी म्हणजे दो जिस्म एक जान अशा प्रकारचं समीकरण आहे. राहुल गांधी यांच्याबाबत जनमानसामध्ये जी प्रतिमा आहे ती एक देशविरोधी विधानं करणारा नेता, देशविरोध्यांच्या गळ्यामध्ये गळे घालणारा नेता आणि देशाच्या विरोधात सतत कारवाई करणारा नेता अशा प्रकारची राहुल गांधी यांची जनमानसामध्ये प्रतिमा आहे. आणि त्यांचे जे समर्थक आहेत ते समर्थक सुद्धा त्यांच्यासारखे विचार ठेवणारे समर्थक आहेत. गौरव गोगोई सुद्धा तसेच आहेत. आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांनी गौरव गोगोई यांच्या विरोधात आरोप केले. त्यांनी पाकिस्तानला संवेदनशील माहिती पुरवलेली आहे अशा प्रकारचे आरोप केले. त्यांची ब्रिटिश पत्नी ही पाकिस्तानची एजंट आहे अशा प्रकारचे आरोप केले. गौरव गोगोई हे पाकिस्तानचे एजंट आहेत अशा प्रकारचा प्रचार भाजपने त्यांच्या अधिकृत सोशल मीडियाच्या हँडलवरून केलेला आहे. तरी सुद्धा राहुल गांधी यांनी गौरव गोगोई यांना अभय दिलं. ना गौरव गोगोई आपल्या पदाचा राजीनामा द्यायला तयार, ना राहुल गांधी त्यांचा राजीनामा मागायला तयार. उलट गौरव गोगोई यांच्या पाठीशी पक्ष म्हणून राहुल गांधी अत्यंत खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. गांधी घराण्याने त्यांना अभय दिलेलं आहे, त्यांना सांगितलं आहे तू चिंता करू नकोस, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आणि त्यामुळे भूपेन बोरा यांनी जो राजीनामा दिला आहे त्याला महत्त्व आहे. हिमंता बिस्वा शर्मा यांनी भूपेन बोरा यांच्यासाठी रेड कार्पेट अंथरलेलं आहे. आता ते भाजपमध्ये जातील किंवा न जातील हा मुद्दा नाहीये. त्यांनी गौरव गोगोई यांच्यावर जे आरोप केलेले आहेत ते महत्त्वाचे आहेत. त्यांनी पक्ष नेतृत्वाकडे जे बोट दाखवलं आहे ते महत्त्वाचं आहे. नरेंद्र मोदी अलीकडेच एका जाहीर सभेमध्ये म्हणाले होते की काँग्रेस पक्षाला माझी कबर खोदायची आहे, परंतु देशाची जनता माझ्यासोबत असल्यामुळे त्यांना माझी कबर खणता येणार नाहीये.
नरेंद्र मोदी जे काय म्हणाले ते सत्य आहे. राहुल गांधी यांचा इरादा गेली अनेक वर्ष तोच आहे, कारण नरेंद्र मोदी यांना हटवल्याशिवाय राहुल गांधी पंतप्रधान पदाच्या बोहल्यावर चढू शकत नाहीत. अर्थात नरेंद्र मोदी जेव्हा पंतप्रधान राहणार नाहीत, दुसरा एखादा नेता पंतप्रधान बनेल तेव्हा राहुल गांधी पंतप्रधान बनतील याची दूरदूरपर्यंत शक्यता या देशाच्या जनतेला वाटत नाहीये. परंतु राहुल गांधी यांना मात्र तसं वाटतंय. त्यांना असं वाटतंय की पंतप्रधान पद आणि मी याच्यामध्ये एकमेव अडथळा म्हणजे नरेंद्र मोदी. परंतु असं म्हणतात की जो दुसऱ्याची कबर खणायला जातो तोच त्या कबरीमध्ये शेवटी उताणा पडतो. राहुल गांधी यांची परिस्थिती तशीच झालेली दिसते. ते नरेंद्र मोदी यांची कबर खणण्याची स्वप्न दिवसरात्र बघतायत, परंतु त्यांच्याच पक्षाचे नेते आता राहुल गांधी यांच्या पक्षाची कबर खोदण्याची तयारी करतायत. राहुल गांधी यांच्यावर ज्या तीन नेत्यांनी टीका केलेली आहे त्या प्रत्येकाची स्वतःची एक उपद्रव क्षमता आहे. मणिशंकर अय्यर हे जवळजवळ निवृत्त झालेले आहेत, परंतु त्यांच्याकडे काँग्रेस पक्षाची अनेक गुपितं आहेत आणि ही गुपितं ते उघड करायला गेले तर ते काँग्रेस पक्षाला प्रचंड जड जाणार आहे. आणि त्यामुळे मणिशंकर अय्यर अत्यंत आत्मविश्वासाने म्हणाले होते की तुम्ही मला पक्षाच्या बाहेर काढा, मी पवन खेरा यांच्या पार्श्वभागामध्ये लत्ता प्रहार करेन. म्हणजे ही मणिशंकर अय्यर यांची स्टाईल आहे, वाटेल ते बोलणं, वाचाळपणे बोलणं. परंतु त्यांच्याकडे काँग्रेसची गुपितं आहेत ही बाब कोणीही नाकारू शकत नाही. नवज्योत कौर सिद्धू यांच्याबद्दल बोलायचं झालं तर पंजाबमध्ये काँग्रेसची परिस्थिती आधीच तोळामासा झालेली आहे. अमरिंदर सिंग भाजपमध्ये आलेले आहेत, अर्थात ते येण्यामुळे भाजपचा काही विशेष फायदा झालेला नाही. परंतु रवनीत सिंग बिट्टू ज्यांना अलीकडेच राहुल गांधी गद्दार म्हणाले होते ते सुद्धा भाजपमध्ये दाखल झालेले आहेत. त्यांना केंद्रामध्ये राज्यमंत्रीपद देण्यात आलेलं आहे आणि त्याच्या पाठोपाठ आता सिद्धू सुद्धा त्याच मार्गाने जातील अशा प्रकारची शक्यता आहे. आता याचा फायदा भाजपला कितपत होईल हे ठाऊक नाहीये, परंतु काँग्रेसची जी रचना आधीच मोडकळीत आली होती पंजाबमध्ये ती धराशायी होण्यासाठी याचा निश्चितपणे उपयोग होऊ शकेल. याच्यामध्ये सगळ्यात धोकादायक आहेत भूपेन बोरा. त्यांनी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकलेला आहे, परंतु त्यांनी जर बंडाचं निशाण फडकावलं आणि काँग्रेस नेतृत्वावर टीका करण्याची सुरुवात केली पाकिस्तान कनेक्शनचा संदर्भ घेऊन, तर ती मात्र काँग्रेसला जड जाण्याची शक्यता आहे. कारण अशीच काँग्रेसची प्रतिमा देशभरामध्ये रसातळाला गेलेली आहे. पाकिस्तानची कड घेणारा पक्ष, पाकिस्तानवाद्यांची कड घेणारा पक्ष, टिपू सुलतानला डोक्यावर घेणारा पक्ष, अशी काँग्रेसची जनमानसामध्ये प्रतिमा निर्माण झालेली आहे. आणि जर भूपेन बोरा उच्चारवाने असं बोलायला लागले की काँग्रेस नेत्यांचे पाकिस्तानशी संबंध आहेत, काँग्रेस नेते पाकिस्तानसाठी हेरगिरी करतात, काँग्रेसने भारताची गुपितं पाकिस्तानला विकलेली आहे, अशा प्रकारचे आरोप भूपेन बोरा यांनी जर काँग्रेसवर केले आणि ते सप्रमाण केले तर काँग्रेसची काही धडकत नाहीये. काँग्रेसची उरली सुरलेली जी प्रतिमा आहे ती सुद्धा रसातळाला जाणार आहे. मुळात प्रतिमा उरलेलीच नाहीये. काँग्रेसचा जो काही आधार आहे, हिंदू मतदार पूर्णपणे दुरावलेला आहे, पूर्णपणे अल्पसंख्याक मतांवर काँग्रेसचं दुकान सुरू आहे. उरले सुरलेले जे 2% हिंदू आहेत ते सुद्धा काँग्रेसमधून बाहेर पडतील, फारकत घेतील अशा प्रकारची शक्यता निर्माण झालेली आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.